मित्रांनो, जेव्हा DM साहिबा आंघोळ करण्यासाठी पोहोचल्या होत्या तेव्हा DM साहिबाचा घटस्फोटित पती नागा साधू बनून भीक मागत होता. हे ऐकून तुम्हीही रडाल. जिथे मध्यमवर्गीय कुटुंबात मुलगी जन्माला येते त्या कुटुंबात पूर्वी अनेक मुली जन्माला आल्या होत्या आणि दुसरी मुलगी झाली तर मुलीची आईवडील आणि आजी आजोबा सगळ्यांनाच मुलगा हवा असतो. पण यानंतर काळ पुढे सरकतो आणि राणीच्या वडिलांचे नाव होते, तिच्या आईचे नाव रामकन्या होती. ती लहानपणापासूनच उज्जैनच्या सरकारी शाळेत शिकायची आणि सर आणि मॅडम खूप गुणांनी उत्तीर्ण व्हायची. ते त्यांच्या पालकांना सांगत असत की तुमची मुलगी अभ्यासात खूप हुशार आहे आणि तिचे मन देखील खूप चांगले आहे, तुम्ही तिला चांगले शिक्षण द्या, ती भविष्यात चांगली नोकरी करेल, तिचे भविष्य खूप उज्ज्वल असेल. परंतु तिचे वडील नेहमी वापरायचे, ती मुलगी आहे म्हणे, तिला पुढे काय शिकवायचे, ती शिकून काय करणार, तिला सासरी जाऊन स्वतःची काळजी घ्यावी लागेल, म्हणून तिला शिकवण्याची गरज नाही. पतीशी भांडण करून आई राणीला शिकवत होती. ती एका कॉलेजमध्ये शिकत होती आणि तिचे वय सुमारे 16 वर्षे होते. तेव्हा राणीच्या समाजातील काही लोक राणीचे आईवडील आणि आजी आजोबांकडे राणीसाठी प्रस्ताव घेऊन येतात. पण हे ऐकून राणीला खूप वाईट वाटते, कारण राणीचे वय होते, ती फक्त 16 वर्षांची होती आणि तिचे वडील खूप आनंदी दिसत होते, कारण मुलाचे कुटुंब खूप श्रीमंत कुटुंबातील होते आणि राणीचे आजी आजोबा सुद्धा या नात्यासाठी तयार झाले होते. परंतु राणीची आई अजूनही दुःखी होती. प्रत्येकजण राणीला हो आणि ना आणि नाही असे विचारतो आणि त्यांनी नात्याला होकार दिला आणि तो मुलगा 19 वर्षांचा होता आणि राणीचे लग्न झाले तेव्हा ते फक्त 16 वर्षांचे होते. तिचं नातं पक्क झालं आणि काही दिवसातच तिचं लग्नही ठरणार होतं. त्यामुळे ती खूप दुःखी झाली आणि ती आईला म्हणते की आई, मला अजून अभ्यास करायचा आहे, मला 11वी आणि 12वीच्या परीक्षा द्यायची आहेत. पुढे वाचा. मला लग्न करायचं नाही. पण तिची आईही काय करणार, सासू सासरे आणि नवऱ्यासमोर ती सुद्धा असहाय्य होती. एक दिवस ती तिच्या पतीला सांगते की राणीला आताच लग्न करायचं नाही तर त्याला अभ्यास करू द्या, आम्ही नंतर लग्न लावले. तर राणीचे वडील राणीच्या आईला मारहाण करतात आणि तिला खूप त्रास देतात आणि म्हणतात की ती मुलगी मोठी झाल्यावर पळून जाऊन कोणत्या तरी मुलाशी लग्न करेल आणि माझे नाव होईल समाजात बुडून, मी तिच्याशी लग्न केले तर बरे होईल. 10वीची परीक्षा आहे, तिथे ती चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होते आणि यानंतर तिच्या लग्नाची तारीख जवळ येते, जिथे तिची इच्छा नसतानाही तिचे लहानपणी लग्न होते. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी ती तिच्या पतीशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण तिचा नवराही राणीकडे पाहत नाही आणि लग्नानंतरही त्यांच्यात फक्त अंतर होते. तिची सासू ती सकाळी लवकर उठायची, जेवण बनवायची, सासरे आणि सासरे यांची सेवा करायची.
कायदा हळूहळू तिच्यावर अत्याचार करू लागला, त्यात काही अडचण नव्हती. आता हळूहळू तिचा नवराही तिला त्रास देऊ लागला होता आणि राणीला विनाकारण मारहाण करत होता. तिच्या आई वडिलांच्या ठिकाणी ती तिच्यावर होत असलेल्या अत्याचाराविषयी सांगते, पण तिचे वडील तिला साथ देत नाहीत आणि म्हणतात, तुझे सासू सासरे जे सांगतील तेच कर, पती जास्त भांडण करू नकोस असे सांगून तो राणीला तिच्या सासरी पाठवतो. ना तर तिच्या बाजूने कोणी बोलतो. तिची मैत्रीण म्हणते की तुझा 10वीचा निकाल आला आहे आणि तू सगळ्यात जास्त मार्क मिळवून आला आहेस. हे ऐकून राणी खुश झाली, पण तिच्या मैत्रिणीसमोर तिला अश्रू अनावर झाले. तिची मैत्रीण शिवानी रडायला लागते आणि राणीला विचारते की काय झालं, तू संपूर्ण जिल्ह्यात टॉप झाली आहेस, मग तू का रडत आहेस? एक मोठी संधी आहे, पण माझे सासरे मला खूप त्रास देतात, मला खूप काम करायला लावतात आणि माझा नवरा मला रोज रात्री खूप मारतो. हे ऐकून शिवानी पण रडायला लागते आणि म्हणते, तू या नरकात किती दिवस राहणार? एक ना एक दिवस तुला यातून बाहेर यावेच लागेल, नाहीतर तू असेच मरशील. एक दिवस तुला हृदयविकाराचा झटका येईल. अभ्यास चालू ठेवणे चांगले आहे. 11वी द्या परीक्षा आणि मग पुढे जाऊन मोठा अधिकारी झालास तर असेच नरकात राहिल्यास आयुष्य कसे घालवणार? शिवानी राणीला खूप प्रोत्साहन देते आणि सांगते की तुझी पुढे शिकण्याची मोठी स्वप्ने होती, नंतर तुझ्या त्या स्वप्नांचे काय झाले? ही राणी काही काळ पुढे सरकते, पण राणीच्या मनात अनेक विचार येतात आणि एके दिवशी राणी सासरी निघून जाण्याचा निर्णय घेते. रात्री ती तिच्या आई वडिलांनी तिला दिलेले काही दागिने घेऊन तिच्या सासरच्या घरी निघून जाते आणि तिची एक मैत्रीण जिथे राहायची तिथे ती दिल्लीत राहते आणि तिचे पुढील शिक्षण पूर्ण करते. स्वतः दिल्लीतील एका सरकारी शाळेत प्रवेश घेतला, जिथे ती तिची 11वीची परीक्षा देते आणि 12वीलाही प्रवेश घेते, जिथे ती शिष्यवृत्तीच्या आधारे प्रवेश घेते आणि ती तिच्या मैत्रिणीच्या घरी राहते. ती तिथेच राहायची. तिच्याकडे काही पैसे आणि काही दागिनेही होते, त्यामुळे तिचा रोजगार हळूहळू पुढे सरकत होता. तिच्या आई वडिलांनी आणि सासरच्यांनी राणीला शोधण्याचा प्रयत्न सोडून दिला होता आणि इथे राणीने आपला पुढील अभ्यास चालू ठेवला. हळूहळू वेळ पुढे सरकते आणि ती 12वी खूप चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होते. त्यानंतर तिच्या चांगल्या निकालाच्या जोरावर तिला एका चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळतो. खूप चांगले क्रमांक देखील परीक्षा उत्तीर्ण होऊन तिचे नाव अभिमानाने दाखवते. संघर्ष तिच्या आयुष्याबद्दल सर्व मुलांना सांगतो आणि कलेक्टर मॅडमची गोष्ट ऐकून राणी खूप आकर्षित होते. तिथूनच राणीला कलेक्टर बनण्याची प्रेरणा मिळते आणि त्याच दिवशी राणी ठरवते की ती देखील एक दिवस कलेक्टर होईल. तिला समजत नाही की मी कलेक्टर कसा बनलो, त्यासाठी काय करावे लागेल हे तिला अजून कळले नाही. यानंतर तिने कलेक्टर मॅडमचा पाठलाग केला, पण ती राणी होती हे नशीबवान होते. कलेक्टर मॅडमची नजर राणीवर पडते आणि ती राणीला म्हणते, बेटा, मी काय झाले खूप दिवसांपासून तुला पाहतोय आणि तिथे भाषण देतानाही मला तुझ्यात एक वेगळीच चमक दिसली.
सांग काय झालं ते. कलेक्टर मॅडमला आणि म्हणते की माझे लग्न लहानपणीच झाले होते, माझा नवराही मला खूप छळायचा. तिथून मी पळून जाऊन दिल्लीच्या एका सरकारी शाळेत प्रवेश घेतला आणि त्यानंतर मी इथे BAची परीक्षा देत आहे. हे ऐकून कलेक्टर मॅडमला सांगतात की राणी बेटा, तू खूप आहेस शूर आणि तू खूप चांगलं करतोस की तुझं भविष्य उज्ज्वल आहे, तू तुझं भविष्य खूप सोनं करू शकतेस. यानंतर राणी म्हणाली, मी पुढे जाऊन काय करू, मलाही मोठा अधिकारी व्हायचा आहे तुझ्यासारखे. तेव्हा कलेक्टर मॅडम राणीला सांगतात की तू माझ्यासारखी मोठी आहेस तर तुम्हाला अधिकारी व्हायचे असेल तर तुम्हाला IAS परीक्षा द्यावी लागेल आणि ही परीक्षा खूप कठीण आहे, पण मला तुमच्यात ती क्षमता दिसत आहे. जर तुम्हाला हवे असेल तर ही परीक्षा द्या आणि त्यासाठी तयारी करा. एक दिवस तुम्ही सुद्धा बनणार आहात खूप चांगले कलेक्टर. हे ऐकून राणीला खूप आनंद झाला की तिने आपले ध्येय गाठले होते. आता तिला समजले होते की तिला आता कलेक्टर व्हायचे आहे. त्यानंतर ती उरलेल्या परीक्षा उत्तीर्ण करते आणि बनण्याची तयारी करू लागते. IAS तिने स्वतःला कोचिंग सेंटरमध्ये भरले आहे, त्यांना विकून ती पुढे शिक्षण घेते. अभ्यासात आणि त्याची जीवनकहाणी सुद्धा खूप गंभीर होती. त्याची अवस्थाही खूप वाईट होती आणि तो सुद्धा कलेक्टर होण्यासाठी दिल्लीला आला होता. आपल्या संपूर्ण कुटुंबाला सोडून हळूहळू दोघेही एकमेकांच्या जवळ आले. ते एकमेकांना प्रोत्साहित करतात, एकमेकांना त्यांच्या अभ्यासात पुढे ढकलतात आणि ते एकापाठोपाठ एक IAS परीक्षेची तयारी करत आहेत, ज्यामध्ये दोघेही खूप चांगले गुण मिळवून उत्तीर्ण झाले. आतून उत्साह, दोघेही खूप मनाने एकत्र शिकत असतात. पण जिथे मुलगा आणि मुलगी असते तिथे मैत्रीचेही नाते नसते. नातं काळाच्या ओघात पुढे येत आणि त्यांच्यातली जवळीक वाढत जाते. मग राजूने राणीला प्रपोज केला आणि राणीला म्हणतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. पण राणीही राजूवर मनापासून प्रेम करते, पण ती राजूला हो म्हणू शकली नाही. तिला हवे होते कारण तिचे पती अजून जिवंत होते. मी जन्माला आलो आहे पण मला तुझ्याशी खोटं बोलायचं नाही, मला तुला पूर्ण सत्य सांगायचं आहे. मला तू खूप आवडतोस, पण माझं बालविवाह आहे आणि मी माझ्या नवऱ्याला सोडून इथे आलो आहे. म्हणून राजू म्हणतो की मला तुझ्या भूतकाळातील काहीही माहीत नाही, मला तू खूप आवडतोस आणि मला माझे संपूर्ण आयुष्य तुझ्याबरोबर घालवायचे आहे. दोघे मिळून कलेक्टरची पुढची परीक्षा देतील आणि एकत्र कलेक्टर होतील. यानंतर राणीही राजूला हो म्हणते आणि दोघी एकमेकांच्या जवळ येतात. पण ते म्हणतात की जिथे जवळीक वाढते तिथे लक्ष चुकते. तसंच झालं. राजूचं हळूहळू अभ्यासातून मन कमी होत होतं, पण राणीचं लक्ष तिच्या ध्येयावर होतं. ती पूर्ण ताकदीने परीक्षेची तयारी करत होती. पण दुसरीकडे राजूच्या मनात फक्त राणीचाच विचार होता आली होती आणि राणीने तिचा पेपर खूप चांगला दिला आणि राजूनेही त्याचा पेपर खूप चांगला दिला, पण निकाल अपेक्षेपेक्षा विरुद्ध आला. पण राजूने परीक्षेत उत्तीर्ण केले, पण त्याला 2 गुण कमी मिळाले.
तो परीक्षेत नापास झाला असता. हे पाहून राजूला खूप वाईट वाटले आणि राणीनेही राजूला सांगितले की आपण काही काळ असेच सोबत राहिलो तर त्याचा आपल्या अभ्यासावर परिणाम होईल. शेवटचा थांबा आला आहे आणि जर तुम्ही दोघेही त्यात पास झाले नाहीत किंवा वेगळे झाले तर तुमचे संपूर्ण करिअर बर्बाद होईल. त्यामुळे आता तुम्हाला फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचे आहे. यानंतर दोघांनी ठरवले की जोपर्यंत ते कलेक्टर होत नाहीत तोपर्यंत ते दोघेही एकमेकांपासून वेगळे झाले होते आणि दोघांनीही एकमेकांना भेटणार नाही अशी शपथ घेतली होती. त्यांनी पुढच्या परीक्षेची तयारी सुरू केली आणि परीक्षेची ही शेवटची परीक्षा होती. त्यांपैकी अत्यंत एकाग्रतेने परीक्षा देतात आणि निकालाची पाळी आली आणि राणीचा निकाल खूप चांगला लागला आणि दुसरीकडे राजूचे काय झाले ते कळले नाही. आता राणी तिचा इंटरव्ह्यू द्यायला गेली होती आणि तिने तिला विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली. आता फक्त निकालाची वेळ होती. ती सकाळी लवकर उठली, आंघोळ करून देवाला अगरबत्ती लावली. तेवढ्यात तिचा दरवाजा जोरात वाजला. मग तिने दाराची कुंडी उघडली. तिच्या समोर उभा होता. तो खूप खुश दिसत होता. हा राजू म्हणाला, अभिनंदन, तू कलेक्टर झाला आहेस. हे ऐकून राणी खूप आनंदी होते आणि राजूला मिठी मारते आणि रडू लागते आणि म्हणते की तुझा निकाल काय झाला? मग राजू म्हणतो की मी तर पसरलो होतो, तिसऱ्या प्रयत्नात पण मी पसार झालो. हे ऐकून राणी खूप निराश होते आणि म्हणते मला माफ कर. पण राजू म्हणतो काही हरकत नाही, बरोबर आहे. मी दोघेही आनंदी होतात आणि एकमेकांना मिठी मारतात. यानंतर राणी राजूला सांगते की DM पदावर नियुक्त होण्याआधी मला तुझ्याशी लग्न करायचे आहे, परंतु त्यापूर्वी मला कायदेशीररित्या लग्न करणे आवश्यक आहे. पण तिला माझ्या पतीपासून घटस्फोट घ्यावा लागेल. पण त्याच्याकडून काहीच प्रतिसाद मिळत नाही. राणीला तिच्या पहिल्या पतीपासून घटस्फोट मिळत नव्हता म्हणून तिची पहिली पोस्टिंग उत्तर प्रदेशातील लखनौ शहरात झाली होती, जिथे ती घरी गेल्यावर सर्वात आधी तिला भेटायला जाते, तिच्या आईला शोधत आहे. जेव्हा तिची आई स्वयंपाकघरातून बाहेर येते तेव्हा तिला दिसले की तिची मुलगी तिच्या समोर उभी आहे, जिच्या डोक्यावर SPची टोपी आहे. तिला पाहून ती खूप आनंदी होते आणि तिच्या मुलीला मिठी मारते आणि म्हणते, मुली, तू कुठे गेली होतीस? इतकी वर्षे झाली, कुठे होतीस? मग राणी म्हणते, आई, मी दिल्लीला जाऊन तिथे खूप अभ्यास केला आणि आज मी कलेक्टर झाले आहे. हे ऐकून तिची आई खूप खुश झाली आणि तिने तिला बोलावले. पती आणि तिला घेऊन जातो. जेथे राणीचे वडील आपल्या मुलीला पाहतात तर तो खूप रडायला लागतो आणि म्हणतो की बेटा, मला माफ कर, या समाजात मुलींसोबत खूप चुकीचे घडते, त्यामुळे मी तुझे लग्न केले. तू अल्पवयीन असताना तुझ्या सासरच्या लोकांनी तुला खूप त्रास दिला, तरीही मी तुझे ऐकले नाही. आज मला खूप कळले आहे की तिचे वडील रडतात आणि राणीची माफी मागतात आणि राणी तिच्या आई वडिलांना मिठी मारते आणि म्हणाली, तुम्ही माझ्याबरोबर चला, आता आम्ही सोबत राहू. त्यामुळे राणीचे आई वडीलही राणीसोबत राहू लागले आणि प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्याचे आयोजन केले जात होते. जेव्हा कुंभ होतो तेव्हा राणी आपल्या कामातून 2 दिवसांची सुट्टी घेऊन प्रयागराजला जाते. DM madam तिच्या आई आणि तिच्या वडिलांसोबत महाकुंभमेळ्याला भेट देत होत्या. तिथे ती गंगा नदीच्या घाटावर पोहोचली तेव्हा अचानक एक नागा साधू आला. DM madam म्हणजे जेव्हा त्यांनी राणीचे झाड धरायला सुरुवात केली तेव्हा राणी त्या साधू महाराजांकडे बघते आणि म्हणते, तुम्ही माझे झाड का धरले आहे? मग त्या साधू महाराजांनी तोंडातील राख काढली. मग राणीला हे पाहून धक्का बसला, कारण ती साधू आहे. हे दुसरे कोणाचे नाही तर राणीचे पहिले लग्न होते. मग तो साधू म्हणजे राणीचा नवरा कसा म्हणतो की तू माझ्यासोबत होतीस तोपर्यंत मी तुला मान दिला नाही, मी तुला रोज मारायचो, पण तू मला सोडून गेल्यावर मला तुझी खूप आठवण येते. माझ्या आई वडिलांनाही तुझ्याशिवाय वाटले खूप वाईट वाटत होते. मी तुला शोधण्याचा प्रयत्न केला पण मी खूप दुःखी होतो. यानंतर मी आता संन्यास घेणार असे मनाशी बांधले. मग मी साधू बनण्याचा निर्णय घेतला आणि मी साधू झालो. हे ऐकून राणी आणि तिच्या आई वडिलांना धक्का बसला. त्या साधू, मी तुला खूप मारले, खूप अत्याचार केले, तू मला माफ कर, मला माफ कर, असे रडत रडत राणी तिच्या पहिल्या पतीला म्हणाली की जर तू मला मारहाण केली नसती तर मी आज कलेक्टर बनलो नसतो. जे नियतीने लिहिले होते आणि देवाला जे हवे होते ते घडते. जर तू आणि तुझ्या आई वडिलांनी माझा छळ केला नसता तर आज मी DM झालो नसतो. यानंतर DM मॅडमचा त्या अघोरी साधूपासून घटस्फोट होतो आणि ते दोघे कायदेशीररित्या वेगळे होतात. साहिबा आणि राजू दोघेही खूप प्रेमाने राहतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या गेलेल्या घटनेतून तुम्ही काय धडा घ्याल? जेथे बालविवाह होत आहेत तेथे अनेक मुलींचे पालक त्यांच्या बालपणीच लग्न लावून देतात आणि त्यांच्या सासरच्या घरी भाकरी करतात. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते ते मी तुम्हाला नक्कीच सांगेन आणि कृपया व्हिडिओला लाईक करा.